मैत्रिणींनो, इतका परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये जर ब्लाऊज शिवायचा असेल तर ब्लाऊज शिवता शिवता पंधरा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या टिप्स तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितल्या नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर हा कसा शिवायचा आणि सोबतच तुम्हाला पंचवीस टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमचा ब्लाऊज कसाच बिघडणार नाही. आणि ब्लाऊज शिवता शिवता तुमच्याकडून ज्या चुका होतात त्या चुका तुमच्याकडून होऊ नये तेही मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी तुम्हाला पहिली टिप सांगणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी अस्तरचा ब्लाऊज असूनसुद्धा मागच्या साईडला पट्टी लावतात. अस्तरच्या ब्लाऊजला मागच्या साईडला पट्टी लावायची काहीच गरज नाही. तुम्हाला काय करायची आहे, अस्तर आणि जो साडीमधला निघालेला ब्लाऊज पीस असतो ते दोन्हीही उलट्या साईडने करायचे आहे आणि एकमेकावर असे ठेवून घ्यायचे आहे. नंतर त्यावर शिलाई मारायची आहे. शिलाई मारत असताना आपल्याला शोल्डर, गळा एकमेकावर व्यवस्थित ठेवलेला आहे का, म्हणजे कपडा आणि अस्तर एकमेकावर व्यवस्थित ठेवलेले आहे का हे बघायचे आहे. नंतरच शिलाई मारायची आहे, नाहीतर काय होईल, कपडा आणि अस्तर मागे पुढे होईल. शिलाई मारून झाल्यावर आपल्याला हा कपडा असा सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यावर नखाने काठाला प्रेस करायचे आहे आणि काठाला शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई बारीक मारून घ्यायची आहे. तुम्ही जर अस्तरच्या ब्लाऊजला मागच्या साईडला पट्टी लावली तर तो भाग जाड होतो, तर तसे करायचे नाही. आता आपण अस्तर आणि कापडाचे दोन्ही शोल्डर जोडून घेणार आहोत. हे शोल्डर आपल्याला जाड्या शिलाईने जोडायचे आहे. यानंतर मुंड्याच्या खालचा भाग आपल्याला जोडायचा आहे. हे सर्व जोडून घेतल्याने आपला गळा इकडे तिकडे जाणार नाही, अस्तरला जोडून राहील. मागच्या साईडला टक्स आपण नंतर मारणार आहोत. ते कसे मारायचे त्याची ही एक वेगळी पद्धत आहे, तर मी नंतर सांगणार. आता आपण कटोरीच्या साईड पार्टला अस्तर लावून घेऊयात. हे कसे लावायचे, बऱ्याचदा असे मैत्रिणींनो एकाच साईडच्या साईड पार्ट तयार होतात, तर हे एकमेकासमोर असे ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल हे दोन साईडचे साईड पार्ट आहेत. नंतर त्याखाली अस्तर ठेवायचे आहे आणि एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. आले तुमच्या लक्षात? ही दुसरी टिपसुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तिसरी टीप आहे, अस्तर जोडत असताना आपल्याला कटोरी जिथे आपण जोडतो तो भाग जोडायचा नाही. आता इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, हे गळ्याचा पार्ट आपण हा जोडून घेणार आहोत. नंतर बघा शोल्डर जोडायचे आहे आणि लगेच शोल्डर जोडून झाल्यावर खालचा जो भाग असतो तो जोडायचा आहे. जिथे आपण कटोरी जोडतो तो भाग अस्तर आणि कापड एकमेकाला जोडायचा नाही, त्यामुळे काय होते, तिथे तुमचे आकसल्यासारखे होते. कटोरीचा जो भाग आहे तो जर आपण जोडला, तिथे जर आपण शिलाई मारली तर तो भाग आकसल्यासारखा होतो आणि तुमची कटोरी तिथे व्यवस्थित लागत नाही, कारण की शिलाई मारल्यामुळे तो भाग कमी पडतो.
तर ही चूक तुम्हाला करायची नाही. आता तिसरी टीप मी तुम्हाला सांगणार आहे. जसा आपण साईड पार्ट एकमेकासमोर ठेवून घेतला होता तशीच आता आपल्याला दोन्ही साईडची कटोरी एकमेकासमोर ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली कटोरी ही एकाच साईडची होणार नाही. तर बघा, अशी कटोरी एकमेकासमोर ठेवून घ्यायची आहे, मग त्यावर अस्तर ठेवायची आहे. अस्तर आणि कपडा एकमेकावर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी कटोरी जोडून बाजूला ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला मागच्या साईडला जे टक्स मारायचे आहे ते कसे मारायचे ते सांगणार आहे. तर चार नंबरची ही आपली टीप आहे. तुम्ही काय करता मैत्रिणींनो, जी आपली मार्किंग असते ती अशी दोन बोटामध्ये धरून डायरेक्ट शिलाई मारून टाकता. तर तुम्हाला तसे करायची नाही, ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळे कपडा आपला मागे पुढे होतो, कधी कधी तर कपडा शिलाईमध्ये सुद्धा येत नाही. तर डायरेक्ट असे चुमटीत घेऊन शिलाई मारायची नाही. आपल्याला काय करायची आहे, जी मार्किंग आहे त्यावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, जी मार्किंग आहे ती लॉक करायची आहे, म्हणजे कपडा आणि अस्तर एकमेकाला तिथे चिकटून राहील. असे आपल्याला दोन्ही साईडला करायचे आहे, म्हणजे कपडा आणि अस्तर एकमेकाला घट्ट चिकटून राहील आणि शिलाईसुद्धा कशीच निघणार नाही. तर हा कपडा आता कसाच सरकत नाही, बघा एकमेकाला चिकटलेला आहे. आता आपल्याला चिमटीमध्ये कपडा धरायचा आहे आणि बरोबर शिलाई मारायची आहे. तर ही शिलाई तिरकस लाईनमध्ये मारायची असते आणि सुरुवातीला धागा लॉक करायचा आहे, जिगजॅग करून मागे पुढे करून तिथे धागा लॉक करायचा आहे, जेणेकरून जेव्हा तो ब्लाऊज आपण घालू तेव्हा त्या ब्लाऊजवर ताण आल्यावर मागच्या साईडची शिलाई ही उसवल्या जाते. तुम्हाला खूप साऱ्या महिलांचे ब्लाऊज पाहायला सुद्धा मिळालेले असेल की त्यांचे जे मागचे टक्स आहे ते निघल्यासारखे होतात. तर तसे करायचे नाही, पहिले लॉक मारून घ्यायची. तर ही आपली पाच नंबरची टिप मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि सहा नंबरची टिप्स तुम्हाला हे सांगणार आहे की तुमचा गळा जर मोठा असेल, मागचा गळा जर उंचीला मोठा असेल तर टक्स तुम्हाला फक्त पाव इंचावर मारायची आहे. तुम्ही जर ते टक्स अर्ध्या इंचावर मारले तर तुमचा गळा शोल्डर उतरतो, तो जागेवर कसाच राहत नाही, गळा फाकल्यासारखा होतो. तर ही चूक तुम्हाला कशीच करायची नाही. आणि सहा नंबरची टीप आहे, जे आपण टक्सला शिलाई मारतो तर वरपर्यंत शिलाई नेतो, तर तीच शिलाई आपल्याला ब्लाऊज असा उलटा करून खाली आणायची आहे, म्हणजे वरची पण तुमची शिलाई लॉक होणार आहे. तुम्ही काय करता, तिथे धागा कट करून टाकता तर वरती शिलाई निसटल्यासारखी होती. तर इथे बघू शकता किती व्यवस्थित आपले टक्स मारले गेलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप अशा पॉईंट्स आहेत की तुम्हाला माहितीही नसतात. आता सातवी टिप्स आहे, जेव्हा आपण कटोरीला टक्स मारतो त्यावेळेस काय करायचं आहे, टक्स मारून झाल्यावर तो कपडा कट करून घ्यायचा आहे. जे आपण टक्स मारतो त्याचा समोरचा कपडा कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे तुमची कटोरी व्यवस्थित बसेल, आकसल्यासारखी होणार नाही. मैत्रिणींनो, तुमची जर कटिंग व्यवस्थित असली ना तर तुमचा ब्लाऊज शिवायला परफेक्टच येतो. तर बघा इथे कटोरी किती व्यवस्थित आलेली आहे, कुठेही चपटी झालेली नाही, कुठेही टोक आलेली नाही. कटिंग जर तुम्हाला व्यवस्थित शिकायची असेल तर माझ्या चॅनलवर शिवण क्लासेस चालू झालेले आहे, तर ते व्हिडिओ नक्की बघा.
त्यामध्ये डिटेल्समध्ये शिवण क्लास तुम्हाला शिकवण्यात येत आहे. आता आठवी टीप आहे, कधीही कटोरी साईड पार्टला जोडताना ती आपल्याला वरतूनच जोडायची आहे. खूप साऱ्या मैत्रिणी माझ्या खालून जोडत वरती आणतात, तर ती चुकीची पद्धत आहे. कधीही कटोरी वरतूनच जोडायची आहे. वरतून कटोरी जोडत आणल्यावर थोडीशी जरी कटोरी किंवा साईड पार्ट तुमचा शिल्लक झाला तर आपल्याला कट करता येईल. खालून जर वरती जोडत नेली तर वरती तुमचा गळा मोठा होणार, वरती आपल्याला काहीच करता येणार नाही. उरलेला भाग कट करता येणार नाही, शिवाय कट केला तर तुमचा गळा मोठा होईल. साईड पार्टला कटोरी जोडत असताना कटोरी किंवा साईड पार्ट कुठलाही भाग ओढाताण करायचा नाही.
तर ही चूक कशीच करायची नाही.
तुमची कटिंग जर व्यवस्थित असेल तर साईड पार्ट आणि कटोरी बरोबर एकाच मापाची असते, कुठेही कमी जास्त होत नाही, व्यवस्थित बसते. आणि नवी टिप्स आहे की कटोरी साईड पार्टला जोडत असताना पाव इंच शिलाई मारायची असते. खूप साऱ्या मैत्रिणी माझ्या अर्धा इंच किंवा पाव इंचापेक्षा जास्त शिलाई मारतात, मग ती कटोरी छोटी होते. आणि दहावी टीप आहे, जे आपण कटोरी जोडत असताना दोन शिलाया मारत असतो तर एक शिलाई आपल्याला पाव इंचावर मारायची आहे आणि एक शिलाई काठाला मारायची आहे. त्यामुळे तुमची शिलाई कशीच निघणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा उसवणार नाही, काठालाच तुमचा ब्लाऊज हा लॉक होऊन जाईल. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर इथे बघा आपली कटोरी किती व्यवस्थित लागल्या गेलेली आहे आणि आकार किती व्यवस्थित आलेला आहे. कटोरीचा आकार गोल आलेला आहे. आता हा समोरचा भाग आपल्याला मागच्या साईडला जोडायचा असतो, तर आपल्याला दोन्ही पार्ट हे उलटे करून घ्यावे लागतील. तर बघा ब्लाऊजच्या मागच्या साईडवर आपण समोरची साईड उलटी करून ठेवणार आहोत. तर ही जोडत असताना आपल्याला गळ्याच्या साईडने उतार द्यायचा आहे. गळ्याच्या साईडने जास्त शिलाई घ्यायची आहे आणि बाही जोडतो तिथे कमी शिलाई घ्यायची आहे. गळ्याला उतार द्यायचा आहे. तुमचे शोल्डर कसेच उतरणार नाही आणि गळ्याच्या तिथे एकदम फिट्ट तुमचे शोल्डर बसेल, गळाही जाग्यावर राहील, उतरणार नाही. तर शोल्डरला मी कशी शिलाई मारलेली आहे तर ती तुम्हाला इथे दाखवते. गळ्याच्या साईडने जास्त मारलेली आहे आणि बाह्याच्या साईडने कमी मारलेली आहे. तर इथे बघा कटोरीला काठाला कशी शिलाई मारायची ते मी इथे दाखवणार आहे. एका कटोरीला राहिलेली आहे तर मी आता मारून घेणार आहे. तर बघा अशी काठाला शिलाई मारल्यामुळे तुमचे ब्लाऊज कसेच उसवणार नाही. एकदम बारकाईने इथे मी तुम्हाला सर्व काही सांगत आहे. आता आपली बारावी टीप आहे, कधीही क्रॉसपट्टी जोडत असताना खूप साऱ्या ठिकाणी मी बघितले क्रॉसपट्टी जेव्हा आपण अस्तर आणि कपडा एकमेकाला जोडतो ते एकाच साईडने जोडून देते, तसे करायची नाही, ती चुकीची पद्धत आहे. त्यामुळे काय होते, तुमची खालची शिलाई दिसते. बघा अशी जोडते खूप साऱ्या महिला, असे केल्याने तुमची खालची शिलाई दिसते.
ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसत नाही आणि व्यवस्थित क्रॉसपट्टी बसत नाही, ती क्रॉसपट्टी वरीच तरंगल्यासारखी वाटते. जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा ती क्रॉसपट्टी व्यवस्थित वाटत नाही आणि कम्फर्टेबलसुद्धा वाटत नाही. तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीने ब्लाऊज शिवायचा असेल तर क्रॉसपट्टी या पद्धतीने जोडा. एक क्रॉसपट्टी आपल्याला वरती ठेवायची आहे आणि अस्तरची क्रॉसपट्टी खाली ठेवायची आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना व्यवस्थित तिन्ही पाट एकमेकावर आले पाहिजे, म्हणजे वरची जे क्रॉसपट्टी आहे ती, मधातला आपला कटोरीचा भाग आणि त्याखाली अस्तर एकमेकावर अशी ठेवून घ्यायची आहे. कुठल्याही भाग मागे पुढे व्हायला नको. असे जोडून घेतल्यावर बघा किती व्यवस्थित आपला भाग दिसणार आहे. मी तुम्हाला सरळी करून दाखवते आणि ब्लाऊज उलटे करून सुद्धा दाखवते. उलटी करून कशी शिलाई दिसत नाही. आता काय करायचे आहे, शोल्डरपासून आपल्याला कपडा तिरकस लाईनमध्ये गुंडाळा करायचा आहे आणि तो या दोन्ही क्रॉसपट्टीच्या मधात टाकायचा आहे. बारीक पुंगळी करायची आहे आणि बरोबर दोन्ही क्रॉसपट्टीच्या मधात टाकून बाहेरच्या साईडला क्रॉसपट्टीला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही शिलाई मारत असताना जो आपण गुंडाळा केलेला कपडा आहे तो त्या शिलाईमध्ये यायला नको याची काळजी घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर तो कपडा त्यामधून काढायचा आहे. इथे मी तुम्हाला तेरा नंबरची टिप सांगणार आहे. आता आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर तयार क्रॉसपट्टीच्या एकदम खालच्या साईडने आपल्याला बारीक शिलाई मारून घ्यायची आहे, त्यामुळे तुमची क्रॉसपट्टी फिनिशिंगमध्ये बसेल, क्रॉसपट्टीचा आकार कसाच बदलणार नाही. आणि चौदा नंबरची टीप आहे की वरच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, त्यामुळे तुमची कटोरी व्यवस्थित दिसेल आणि क्रॉसपट्टीचा आकार तर बदलणारच नाही आणि क्रॉसपट्टी कटोरीवर कशीच चढणार नाही. ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे किती फिनिशिंगमध्ये आपली समोरची साईड दिसत आहे. आता संपूर्ण ब्लाऊज स्टिच झाल्यावर आपल्याला I hook पट्टी लावावी लागते. तर I hook पट्टी लावत असताना आपल्याला चेक करायची आहे दोन्ही साईड व्यवस्थित आहे का, कुठलीही साईड कमी जास्त व्हायला नको. एखादी साईड जरी कमी जास्त असेल तर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित दोन्ही साईड एकाच मापाची तयार करायची आहे. आता पंधरावी टीप आहे, आयपट्टी लावत असताना आपल्याला उलट्या साईडने आयपट्टी पहिले लावून घ्यायची आहे. खूप साऱ्या मैत्रिणी हाताने आय करतात, त्यामध्ये खूप सारा टाईम जातो. हाताने आय करायची असल्यास पट्टी समोरच्या साईडने लावावी लागते, पण आपण मशीनवर आय करणार आहोत तर आपल्याला उलट्या साईडने पट्टी लावायची आहे. ही पट्टी आपल्याला एका इंचाची घ्यायची आहे, म्हणजे दुमत मारून ती व्यवस्थित अर्ध्या इंचाची होईल. आयपट्टी हुकपट्टीला सुद्धा अस्तर लावायचे आहे. खूप ठिकाणी मी बघितले आय हुकपट्टीला अस्तर लावत नाही, तो भाग लूज होतो. तेच तर आपला मेन पॉईंट आहे. तिथे हुक लावल्यावर तो भाग निसटल्यासारखा होतो, उसवल्यासारखा होतो, त्याला आधारच राहत नाही.
तर बघा, दुमत मारत असताना या पट्टीला एक शिलाई मारायची आहे, तर ती शिलाई जाडी मारायची असते. ज्यावेळेस आपण पक्के आय मशीनवर करतो त्यावेळेस ही शिलाई आपल्याला काढून घ्यायची असते. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने इथे मी पंधरा टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला क्लास चालू झालेला आहे, शिवण क्लासचा नक्की लाभ घ्या. त्या व्हिडिओला तुमचे खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. असाच प्रतिसाद देत राहा आणि शिवण क्लासची व्हिडिओ बघत राहा. उद्या आपल्या शिवण क्लासचा सातवा व्हिडिओ येणार आहे, तर नक्की बघा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते तुम्ही बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.